आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule शहरातील सुरळीत वीज पुरवठ्यासाठी अधिकाऱ्यांना दिले कडक निर्देश. आमदार अनुप अग्रवाल. Dhule शहरातील नागरिकांना वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे होणारा मनस्ताप आणि वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आमदार अनुप अग्रवाल यांनी वीज वितरण कंपनीच्या सर्व विभाग अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कारभारात सुधारणा करण्याचे निर्देश दिले. सुरळीत वीज पुरवठ्याला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या सूचना देतानाच देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष करणाऱ्या ठेकेदारांना तातडीनं कामाला लावण्याचे आदेश त्यांनी दिले. या बैठकीत पावसाळापूर्व कामांची प्रभावी अंमलबजावणी, औद्योगिक वसाहतीसह शहरातील फीडरवरील अतिरिक्त भार कमी करणे, वाढत्या वीज चोरीला आळा घालणे आणि 70%हून अधिक असलेली तांत्रिक गळती रोखण्याचे सक्त निर्देश देण्यात आले. यासोबतच शहरासाठी भूमिगत केबल आणि आवश्यक ठिकाणी नवीन उपकेंद्रांचे प्रस्ताव तातडीनं शासनाकडे सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. विशेष म्हणजे ग्राहकांच्या तक्रारींचं त्वरित निराकरण करण्यासाठी 24 तास स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक सुरू करावा, असंही आमदार अग्रवाल यांनी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना बजावले. या बैठकीमुळे शहरातील वीज समस्या मार्गी लागण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.